आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी चैत्र नवरात्री उत्सव खासदार Rajanvichare यांच्या माध्यमातून साजरा केला जात आहे. बुधवारी सतरा एप्रिल रोजी मराठी सांस्कृतिक परंपरेचा दर्शन घडविणारा नृत्याविष्कारमय सोहळा किरण वेहले प्रस्तुत रंगात रंग रंगला महाराष्ट्र अमुचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अष्टमीला प्रामुख्याने रश्मी UddhavThackeray उपस्थित होत्या. तसेच त्यांच्या हस्ते देवीची आरती देखील करण्यात आली. RashmiThakre यांच्या हस्ते महिलांसाठी लकी ड्रॉ व आकर्षक बक्षिसे देण्यात आली.
हातात आलेलं आहे ते नाव. एक नाव येता येता पडलंय, पण आलेलं नाव आहे सौभाग्यवती रोहिणी यांच्या साक्षीने आणि शुभ हस्ते, वहिनींच्या शुभ हस्ते ही सुंदरशी अशी पैठणी, वेगळाच असा हा रंग, निळा हिरवे काठ उठून.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.